अहो लय भारी.
नमस्कार, ओम साईराम. New Home Minister fame Kranti Nana Malegaokar.
Go. नमस्कार, ओम साईराम. मी Sahyadri Malegaokar.
Malegaokar. आज Home Minister कार्यक्रमाला हे ठाण्यावरून आलेली ही फॅमिली आणि आज यांचा एक यूट्यूब चॅनल आहे RaavikaRocks, तर त्याला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. माझे फॅन्स आहेत आणि यांची व्हिडिओ नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. ओम साईराम.
पूजाताई आणि राकेश दादा यांच्या मुलीचा एक चॅनल आहे, म्हणजे RaavikaRocks. तर या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या दोघांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि राविका दीदी, तुला पण खूप साऱ्या शुभेच्छा. We miss you.
भारी लय भारी सून बाई लय भारी, क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.